जोरात काम सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण नारळ फोडलेले. तर आज आपण परत चाललो आहे मांगरात आणि आज आपल्याला मांगराची साफसफाई करायची आहे आणि मांगर सारवायचं आहे. तर आरुश्री आणि आई पुढे गेलेत शेण वगैरे घेऊन. तर आता आपण चाललो आहे, बघूया काय करतायत ते आणि कशा प्रकारे सगळी साफसफाई होते ते. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी आमच्या बागेत पोचलो आहे आणि या साईडला पाटाचं पाणी आहे आणि हे जे पाटाचं पाणी आहे ना ते वरच्या साईडला धरण आहे, तिकडून आणलं आहे आपण. आणि आता हे मार्चपर्यंत असंच वाहत राहणार आहे कंटिन्यू, फ्रीमधलं पाटाचं पाणी. आणि हे पाटाचं पाणी पूर्ण शेतीच्या वरून जातं, त्यामुळे सगळ्या शेतीला पाणी मार्चपर्यंत मिळतं. या साईडला आमचं मांगर, बघूया काय करतायत ते. आई इकडे सोडणा भरता, ह्याच्यात भरलं.
पिशवी आणूक नाही ना म्हणून याच्यात तो
इकडची लाकडा पण त्या साईडला टाकूया.
परतून टाकलंय ती भात
हम्म,
बाजू करून
ही सगळी बाहेर टाकू होई
ती बाजूक केलं की ते होता आता उचलून टाका तो तकलेक माझ्या मग अडकला कपाळ फुटणं होतं.
या ना, ते काढूनच टाकूया आता.
कोयता गया
या साईडला सगळं मांगरातलं सामान बाहेर काढलंय, हे बघा. आणि साफसफाई सुरू आहे.
खडे होतं सोडवले.
हां, मी जरा भाकरी खायत राहिलोय. किती जागा आहे बघा. इकडे नारळ होते पूर्ण. वा, हैसून व्ह्यू भारी दिसता. हे बघ काय करता, काय घे
बाजूक करते सावर अडकतो टाकतो ना मग अडकला.
शेण वगैरे आणलंय, हे बघा. आता सारूचा
हम्म. कधी नाही आणलं आई, फेविकॉल लावूया. <laughs> कधी नाही आणलं, हे पण पांढरं झालं, फेविकॉल लावूया आपला.
फेविकॉलचे कणे, एक काम कर,
थांबा, बाबांचं बाबांचं उचललं ना.
ह्याच्यात टाक फेविकॉल. हम्म, मागे आणलेलो ना तो इकडेच राहिलो.
अरे आता काय कवर बनला येऊ.
वरती कवर लावलेला प्लॅस्टिकचा, कारण आतमधला सुकू नये म्हणून.
अच्छा, असं लावलेला. ओके, मग काढू शकतो मी.
हम्म
हो, लाव
हम्म, टाकी भरून कचरो मिळालो.
टाकून हे बघा, दोनदा टाकलोय इथे.
काय बोलतं,
हम्म.
खूपच कचरो. ते नारळांका वाळी लागलेली ना, त्यामुळे तो
हम्म.
कचरोच कचरो. ह्या बघ कोणा वटवागूळ बघता माझ्याकडे.
मारे वर येऊन तोच
त्याका फक्त रात्रीचा दिसता ना.
असं असता माका काय माहिती.
हा, दिवसाचा झोपता कसा हा ब
असं बघ, डुकरा डुकरासारखे तोंड दिसत येता. ओ बघता बघ कसा.
डेंजर हा ना.
हम्म
झोप बायो, तू झोप.
अटॅक करीत येऊन तुमच्या.
त्याका झोपा दे
चला सर, आईंच्या थोडी थोडी मदत करूया.
बाहेर.
हम्म.
हा, तिकडची लाकडं टाकूची.
लाकडं टाकून देऊ जरा आमका, जरा हेवी असत ती.
हम्म हम्म
चला आता इलाजचं काम करा.
कामच करतो.
कामच करते म्हणजे आता तिलाच हय ती लाकडं टाकूची होत. ही जरा जड होती त्याच्यामुळे टाकली नाही, ती हलकी हलकी होती ती टाकून घेतलं.
जड हा.
तर आता काढलंय त्याच्यावर.
हय तर आता काढल्या नाही, खाली होत आता,
आता सोडून टाकलेलं
ह्याला
फक्त हे करून ठेवला.
तकले तकले काढकाक जाता.
काढला ना की हे बसाक मस्त होत.
हो हे बघा बेडूक, बघा
बस
हम्म
बेडूक बेडूक
भेंडी ती काय आता भेंड किती ते काय हातान धरू भेंड ते हे नरम माती
अरे हे जडच लाग.
पकडतास आई हातात.
हे बघ कोण कोण आहेत.
काय नाही लोक राजू हातान धरून बरी एक लावता.
छी घाणेरडे
किती
हे बघ कोण,
होते.
आला ती आणि काढू कशा हातात हातात धरतो हातान.
हे बघ चिपकली.
चला ह्यो खड्डो मी भरून घेतोय.
नरम माती आहे ना ही नरम
हय मोठो खड्डो पडलो तो, आणि हय पण सारून घेऊया, भारी वाटायला नंतर.
बसा ही बारीक
नंतर आई हेंका हयच देऊया ह्या घर, आपण तिकडे राहूया, म्हणजे माड पण सांभाळतील थोडे.
<laughs>
बघू शकतास तुम्ही माड, तिथे पण एक समोर पण एक अशी बाग आहे.
मावशी बघितलं का?
बा काय ता माहेशमती
हळूहळू ते सगळे फोडून टाक, फोडून टाकू ते काय उपयोग नाही, ते तेच कुसत राहते रोज रोज.
वाई लागली जास्त
लाकडा तरी चार बारे होते ना गो.
हेंका ना
कसे
किती वाट
करून काढू
हा आई हे न्हाणीक लावायचे ना,
काय नाही फोडून घेतले होते चांगले त्याचे.
काय हे
ह्याचे भेते होतले, पण त्यांका वाई लागली आहे ना.
मग खाली भावता ना ती वरतून लागली खाली बरेच भरीव ग. असेच पडानच गो ते दोन तीन वर्ष तसेच टाकले.
बाहुबली थ्री मध्ये तुमका घेऊ का आता?
हँडरी मध्ये घेतल्या की तू
डबऱ्यात घाल गो, डबऱ्यात लागले टपकाडो काढू होता ना
तिका बाहेर सोड ना,
तो ना
मी ना हात लावतो ते
ती पण बाहेर येता हळूहळू.
तुझं हिरू किता होयो ना
हम्म खड्डो कोणी काढलो पण
आणि त्या साडी राहतो
साळींदार इल्ला
फायनल म्हणजे तुम्ही
गप.
ही बरी आहे ही बघ ही बघ जाम होतो आहे बघ बघ.
ह्याच्यात पाणी घातलं ना की मस्त होतलो. हम्म
भुश्या
होय असं असं फुसो नाही तो मातीच आहे ना ती जाम करू काही पाणी मारू काय जाम आता सांगता ही बरी आहे माती चांगली आहे.
भुसो ना तो होय तर बाहेर ठेव, म्हणजे जागा होती. उठ चेपूया.
खरे बांधकी सांगता आता
पळाली होय तर वरचा झाड पाहिजे थोडे.
वाळी लागली
हम्म चला पाणी आणूक जातोय हा, लय लांबसून आणूचा.
दूर आला बघलं ते डोंगर डोंगर हुंडी चालली डोंगर
होय तर.
ढँगभर पाणी.
बरोबर बरी आहे.
हम्म.
थोडी घालला.
धरा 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 लिपा.
आधी होते नी
कसं लिपतात?
पाणी मार थांब दाखवतो माझ्या आता हातात माका साडी सोडून नाही गजर नाही थांब रे तुझे ऐक लिपतो रे, अगदी घाण झाली आहे.
भाकरी वाजतास. हम्म पाणी घालू
त्या खड्ड्यात वाटतं थांब नको पातळ करू
पातळ नाही, खाली आहे सुक्या
त्यांचं असं काम होतं का काय होतं ते पण रे त्याका काय होता एकदा चालवलं का जाम भाकरीचं पीठ
बघलं खाली सुक्या. हा तसा कोलच हांडो कधीचो हा?
माझ्या अयराचं होतो लागलं
आईंच्या
हा आईच्या अहेराचो
अयराचो चाळीस आते नाही त्याला नको
ह्याच्यात पाणी भरतच नाही, अर्धीच घेऊन जाते.
तर आम्ही घेऊन येते नाही तर.
हय तो घेऊन ये हांडो.
हांडो जड हा. या हेराचो हांडो आईच्या कसलो हा तांब्याचो तेव्हा जड हा वाजाचो हा.
जड तांब्याचो आता ते पैसे स्टीलच्या ह्याच्या काय रे स्टीलच्या ह्याचे पैसे नाही
हा चला सुरू करा.
मोठे आतून केलं का एक बाबा
sarvan करूच्या आधी जमीन भिजवून घेता. यांना काय होता?
नंतर बघा मस्त होतं sarvan.
हा सगळीकडे पाणी मारून घेतलंय. चलो भाई चलो.
अर्धाच होती आता
होय होय.
पटकन कुठे
काय
ओ आई, हो, पाणी पाणी
हा
बरं झालं एवढा आई.
पाणी पाणी
अर्धा सगळा
आई सगळाच ओतलंय
नाही नाही अर्धा येतला.
नको पडेल का या पडगे
बघा एवढा.
कोलचवा
पाणी होत.
त्याच्यात कोणतून पाणी होतं सांगा एक जीव करतो. अरे
हो एक मिनिट आमची
<laughs>
असा करू काय होतं ना
असा करू भया.
पातळ करू काय नको काय जाड नको म्हणजे काय होतं तेव्हा ते एकदा उडून जात ना.
हम्म
आलं ना हो मागरात बसा बिसा भारी वाटते
सारवल्यावर भारी वाटतला.
मग छान दिसतं साफसफाई अंगावर जाता तुमच्या
हम्म बरेच महिने सारवलं नाहीये, त्यामुळे जमीन बघा कशी झाली.
दोनदा सारवलं का मस्त सुखी येते.
दोनदा.
अजून एकदा सारवलं व्यवस्थित ना मस्त दिसतं छान बसा बिसा तो जरा
हा ओके.
घालूय पाणी.
वाढवून सारवलं तर
हम्म आता पटापट दोघं जण सारवून घेतली आहेत.
हातान वेळ लागतो.
वा,
तपास भरू काय
आधी सारवायचं तू
नाही, आमच्याजवळ अशी जमीन नाहीये, म्हणजे sarvan ची जमीन नाहीये.
नाही, म्हणजे लादी आहे.
हा,
तुमची लादी आहे चालूच नाही.
ओके,
शिकते आता हळूहळू.
शिकते. इकडे इल्यापासूनच सारवलं ना तू?
हम्म.
दोन वेळा सारवलं, एकदा आपल्या घरचा खळा आणि आता तो मांगर.
हम्म.
यांना पाणी आणून देऊया.
मी तुका सांगलेलं आहे ना चालू येऊन.
आतमधलं सारवून झालंय आणि आता बाहेरच्या पडवीत सारवायचंय. हो तू
हम्म, आता मध्येच होता, मध्येच. हा थांबा, बस.
बस.
लागतो ना अजून, पण पहिलं थांबा.
ओके,
असं पाणी घालो.
अजून हव्या इलय थांब.
होय तर पातळ झालं जरा,
हम्म,
पातळ तर ये जरा,
बघ किती.
बस झाला.
बस.
हम्म, ते भरून ठेव आता ते माझ्या
ह्याका पुराचा लयच वाटतं.
हम्म,
हे का असं पाणी असं पाणी वतू घाल समजला.
एवढा पातळ.
मग
जोरात काम सुरू आहे.
चुप चुप.
चुप चुप.
तुम्ही जरा सारवून दाखवा.
मी मी कधी सारवलंय नाही.
सारवा हो, सारवून तरी बघा.
पाणी आणून देते ना हव्या तितके.
सुरुवातीक नाही ती मातीच होती आज नंतर सारवलं का छान दिसतला.
काय ता
आई बोलता डबल कोट मारू कोयो.
हा
<laughs> सिंगल मारल्यावरती थोडीशी माती रवतली. सारवल्यावर भारी दिसता.
परत एकदा सारवलं बघ काळा काळकीत होत.
हम्म, या वसर एक नाही मारला असता.
आणि नंतर नाही पुराचा बाबा
शेण पुरला नाही.
शेण कमी आहे.
तरी कमी पडतला पण लोकांकडे छान नाही आहे.
ओके, परत आणून सारवूया नंतर. मांगर सारवून झालो हा आणि आता हातपाय धुवसाठी पाटात इली आहेत. काय म्हणतो की बाकी
बाकी काय नाही, आता घरी जाऊ घरात.
आता घरात थंडगार पाणी आहे एकदम का ना काय.
ही बघ
हम्म,
जाऊ.
आता बघा मांगर आतमधसून कसं दिसता, भारी.
काय कसं वाटलं मग सारवून?
भारी वाटलं, मस्त वाटलं,
हम्म? आई म्हणतो मस्त वाटलं.
स्वच्छ वाटलं का बरं वाटलं. स्वच्छ स्वच्छ दिसतं काय बरं वाटतं ना. नाही येऊन बसा बिसा कसं व्यवस्थित.
हम्म.
येऊन आता झोपा.
मी
बाबा झोपत तिथे
हम्म.
बाग राखूसाठी
बाग राखा बाग.
तयारी करता.
केळली केळल्यांसोबत राहा.
हम्म. सगळं सामान ठेवून झालंय आतमध्ये. All done.
Yes.
चलो
मांजरची किती नाही त्याच्या हीच घेऊया बारीक.
यो घरात जाता जाता सोडणा भरता.
नाणी एक बरी पेटते, नाणी टाकतात मस्त पैकी.
खाली हात नहीं जाने का घर जाते समय.
हम्म.
हा,
रिकी आम्ही एवढे लांब येऊ काय जाऊ काय, खेप फुकट जाता.
जाता जाता घेऊन जायचं.
ही बरी आहे रुंद ती, ती फाटली बिटली वाटत नाही
वा. हम्म.
ती ओलीच धुलायची पण मग घेऊया रिकी आमची जाणार.
सोडणा. मांगरातली कामं संपवून आता घरी चाललोय. जाताना घेतली आहेत सोडणं. इकडे आमचा छोटासा धबधबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्ही कोकणात कशा प्रकारे sarvan केलं जातं ते बघितलात आणि आपल्या मांगराची साफसफाई पण बघितलात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.